गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये भरधाव ट्रक का एका कारला धडक देत उलटल्याची घटना घडली आहे. लोकनगरी रस्त्यावरील तीव्र वळणावर आज दुपारच्या सुमारास अपघात झाला. विठ्ठलवाडी परिसरातील एका चॉकलेट कंपनीतून माल घेऊन अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत कंटेनरमध्ये लोड करण्यासाठी हा ट्रक निघाला होता. लोकनगरी भागातील तीव्र वळणावर ट्रक भरधाव वेगात असल्यानं चालकाचं नियंत्रण सुटलं आणि तो विरुद्ध लेनमध्ये घुसून एका कारला धडक देत उलटला.
मी अ, पाणी पिण्यासाठी थांबलो होतो. मागं बा- बाटली गाडी आणि गाडीत बसून निघणारच होतो, तेवढ्यात हा फुल स्पीडमध्ये आला.
हां.
गाडी बहुतेक त्याला कंट्रोल नाही झाली आणि माझ्या गाडीवर आ- आदळला, पलटी झाला. मी गाडीतच होतो त्यावेळेला, सीट बेल्ट वगैरे लावला होता मी.
अजून काही लोक होते का त्याच्यात गाडीत तुमच्या?
नाही, अजून माझ्याबरोबर कोण नव्हतं, मी एकटाच होतो.
अं, किती स्पीडमध्ये होता ट्रक?
काय मला कल्पनाच नाही, कारण मी पाणी पिण्यासाठी अ, हे करत होतो, वरतीच नजर होती, पण तो स्पीडमध्ये होता. त्याला क- गाडी कंट्रोल नाही झाली, त्याला गाडी ओव्हर स्पीड असल्यामुळे कंट्रोल नाही झाली आणि त्याच्यामुळे तो पलटी झाला तो.
या ट्रकचा चालक जखमी झालाय. मात्र त्याला उपचारासाठी कुठे नेण्यात आलं आहे याची माहिती देण्यास पोलीस आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ केली जाते. पोलिसांचा पंचनामा होण्यापूर्वीच अपघातग्रस्त ट्रकमधील माल काढून दुसऱ्या ट्रकमध्ये भरण्याचंही काम सुरू करण्यात आलं असून उपस्थित पोलीसही घटनास्थळावरून निघून गेलेत. वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांनाही अडवण्याचा प्रयत्न कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून केला जात असून या पोलीस पंचनामा न करताच निघून गेल्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल होतो का हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा।
गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.